नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
संभाजीपूर येथील तरुण बेपत्ता. संभाजीपूर तालुका शिरोळ येथून शेअर मार्केटिंग व ट्रेडिंगचा व्यवसाय करणारा चोवीस वर्षीय तरुण बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. भूषण भानुदास जगताप असं त्याचं नाव आहे. याबाबत वनवाला भानुदास जगताप यांनी पोलिसात वर्दी दिली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील गोगलवाडी येथील जगताप कुटुंबीय सध्या संभाजीपूर येथे सैनिक सोसायटीमधील बिरदेव मंदिर शेजारी रंगराव जाधव यांच्या घरी भाड्यानं राहतात. बेपत्ता भूषण जगताप हा शेअर मार्केटिंग व ट्रेडिंगचा व्यवसाय करतो. किरकोळ काम आहे, बाहेर जाऊन येतो असं सांगून दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भूषण घरातून निघून गेला. तो अद्यापही परतला नाही. यानंतर कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला, मित्रांकडेही चौकशी केली. त्याचा फोनही अद्याप बंद आहे. त्यामुळे तो बेपत्ता झाल्याची वर्दी जयसिंगपूर पोलिसांना देण्यात आली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.